तक्रारदार याच्या विरुद्ध गुन्हा दाखल न करण्यासाठी आणि चौकशीमध्ये मदत करण्याच्यासाठी 50,000 रुपयांची लाच घेणाऱ्या विश्रामबाग पोलीस ठाण्यातील महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोंगनोळीकर भडेकर यांना रंगेहात पकडले, अटक करण्यात आले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं कारवाई केली. तर पोलीस अधीक्षक यांनी आरोपी महिला हवालदार मनीषा कोंगनोळीकर भडेकर यांच्यावर निलंबनाची कारवाई केली. तक्रारदाराच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात एक तक्रार अर्ज दाखल आहे. सदर तक्रार अर्जावरून यातील तक्रारदार यांच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल न करण्याकरता आणि यातील तक्रारदार यांच्या विरुद्धच्या तक्रारी अर्जाच्या चौकशीमध्ये मदत करण्याकरता विश्रामबाग पोलीस ठाण्यातील महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोंगनोळीकर भडेकर यांनी 50,000 रुपयांची मागणी केली होती. तक्रारदारानं याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली होती. याबाबत सापळा रचण्यात आला. महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोंगनोळीकर भडेकर यांना 50,000 रुपये लाचेची रक्कम पंचासमक्ष स्वीकारले असता त्यांना रंगेहात पकडण्यात आले. त्यावरून सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून मनीषा नितीन कोंगनोळीकर भडेकर यांना अटक करण्यात आली आहे. तर या प्रकरणी पोलीस अधीक्षक यांनी त्यांना निलंबित केलं आहे.